सर, काय सांगाल, मुंबईमध्ये अति मुसळधार पाऊस पडलेला आहे, त्यामुळे रेल्वे प्रशासनावरती, रेल्वेवरती परिणाम झालेला आहे. एकूणच काय सध्याची परिस्थिती आहे?
रेल्वेच्या याच्यावरती काल रात्रीपासून जो साधारणपणे 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे, याच्यामुळं प्रामुख्याने सकाळी सकाळी साधारण 5 वाजल्याच्या दरम्यान नाहूरच्या जवळ थोडीशी पाण्याची पातळी वाढल्यामुळं आपल्याला ट्रेनच्या सर्व्हिसेस आहेत त्या सस्पेंड कराव्या लागल्या होत्या. त्यानंतर हळूहळू परिस्थिती पूर्वपदावर येत होती, पण 9:30 वाजताच्यापासून परत पावसाला सुरुवात झाल्यामुळे परत पाण्याची पातळी वाढायला लागली होती. आपल्या याच्यामध्ये ज्या स्लो लोकल आहेत त्या सकाळी 6 वाजल्यापासून सलग आत्ता देखील स्लो लोकल ज्या आहेत त्या चालू आहेत. फक्त फास्ट लोकलला काही काळापुरती जी फास्ट लाईन असते, ज्याच्यामधनं थ्रू लाईन, ज्याच्यामधनं फास्ट लोकल ट्रेन्स आणि मेल एक्सप्रेस ट्रेन्स आपण चालवतो, या लाईनला काही काळासाठी सस्पेंड करावं लागलं होतं. ती देखील आता वापस सुरू झालेली आहे. आणि हार्बर लाईनमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते पनवेलच्या लाईनमध्ये 9:30 वाजेपर्यंत काही अडचण नव्हती. 9:30 वाजल्याच्या नंतर हार्बर लाईनच्या चुनाभट्टी स्थानकावरती पाण्याची पातळी ही धोक्याच्या पातळीपेक्षा जास्त झाली होती. याच्यामुळे वडाला रोडपासनं मानखुर्दपर्यंतच्या ज्या गाड्या आहेत किंवा ज्या सर्व्हिसेस आहेत त्या आपण थांबवलेल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासनं वडाळा रोडपर्यंत आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासनं वांद्रा किंवा गोरेगावपर्यंतच्या ज्या सर्व्हिसेस होत्या त्या चालू होत्या. सोबतच मानखुर्दपासनं पनवेलपर्यंत आणि पनवेलपासनं मानखुर्दपर्यंत परत ह्या सर्व्हिसेस देखील नॉर्मली चालू होत्या. याच्यामध्ये साधारणपणे 10:30 वाजल्यापासनं ज्या मेल एक्सप्रेस काही जागी वेगवेगळ्या जागी ज्या थांबल्या होत्या त्या मेल एक्सप्रेस देखील चालू करण्यात आलेल्या आहेत आणि हळूहळू त्या मेल एक्सप्रेस देखील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती दाखल होतील. प्रवाशांच्या सोयीसाठी आपण आवश्यक ती खबरदारी घेतो आहोत. सगळ्या मेल एक्सप्रेस ज्या आपण थांबवल्या होत्या त्या प्लॅटफॉर्मवरती थांबवण्यात आल्या होत्या, कारण मिड सेक्शनमध्ये थांबल्यानंतर बऱ्याचशा वेळेस प्रवाशांनाही जास्त अडचणींचा सामना करावा लागतो किंवा काही प्रवासी अशा वेळेस उतरून जाण्याचा प्रयत्न देखील करतात. तर या गोष्टी टाळाव्यात म्हणून आपण या सगळ्या मेल एक्सप्रेस प्लॅटफॉर्मवरती थांबवल्या होत्या. सोबतच या मेल एक्सप्रेसमध्ये असलेल्या प्रवाशांना विनामूल्य पाणी आणि खायच्या पदार्थांचं वितरण देखील करण्यात आलेलं आहे. आणि आता या सगळ्या गाड्या हळूहळू चालू होत आहेत. तर एक एक करून या सगळ्या गाड्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत आणण्यात येतील. पण याचसोबत आज दुपारी 2 वाजल्यापासून एक हाय टाईडचा किंवा भरतीच्या लाटेचा इशारा आपल्याला देण्यात आलेला आहे. ही जी भरतीची लाट आहे ती साधारणपणे 4.48 मीटरची, 4.48 मीटर्सची असेल.
ज्यामुळे या टाईडचा धोका जो आहे तो लो लाईंग एरियामध्ये असणार आहे. यामुळेच आपली प्रवाशांना ही विनंती आहे की कृपया प्रवास अत्यंत आवश्यक असल्याशिवाय टाळा, कारण या दरम्यान जर 4.48 मीटरची जी लाट आहे, भरतीची लाट आहे किंवा हाय टाईड आहे ती आली तर आपल्या मुंबईच्या सगळ्यात सखल भागामध्ये पाणी भरू शकतं. आणि सोबतच आपण पाहत असाल की रेल्वेच्या सोबतच बाकीचे जे मीन्स ऑफ ट्रान्सपोर्टेशन्स आहेत, म्हणजे रोड आहेत, याच्यामध्ये देखील भरपूर जागी पाणी साठलेलं आहे. दादर असू द्यात किंवा हिंदमाता असू द्यात, इथे देखील पाणी भरलेलं आहे. त्याच्यामुळे कृपया अशी विनंती सगळ्यांना आहे किंवा सगळ्यांना हा अनुरोध आहे की अत्यंत आवश्यक असल्याशिवाय कृपया घरातून बाहेर पडू नये किंवा यात्रा करू नये.
यामध्ये हार्बर लाईन वगैरे बंद आहे का, याविषयी काय माहिती सांगा.
हार्बर लाईनच्याबद्दल मी जसं सांगितलं आपल्याला की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून वडाला रोडपर्यंतची जी लाईन आहे ती नॉर्मली चालू आहे आणि सोबतच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून ज्या वेस्टर्नला जाणाऱ्या गाड्या होत्या त्या देखील चालू आहेत. फक्त वडाला रोडपासून मानखुर्दपर्यंतच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्या आपल्या सस्पेंडेड आहेत, कारण यांच्या दरम्यान असलेलं जे चुनाभट्टी स्टेशन आहे याच्यावरती पाण्याची पातळी खूप जास्त झालेली आहे आणि मानखुर्दपासून पनवेलपर्यंत गाड्यांची जी ये जा आहे ती देखील चालू आहे.